दोन हजार एकोणीसपासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया लांबली होती. कारण कोरोनामुळे लावलेला लॉकडाऊन, मग प्रभाग रचना, राजकीय आरक्षण आणि यावर कोर्टात दाखल झालेली अनेक प्रकरणे, सोबतच अनपेक्षित झालेले सत्तांतर. अखेर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार सव्वीसच्या जानेवारीपर्यंत या निवडणुकांचे आयोजन करण्याचे आदेश दिले. त्यानंतर कालपासून स्थानिक आरक्षणाचे फेरवाटप जाहीर झाले आणि काही महापालिकांमध्ये अंतिम प्रभाग रचना देखील जाहीर झाली. सध्या राज्यात निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं आहे. लाडकी बहीण योजनेतील बदलांमुळे महिलांमध्ये चर्चा, मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, मदत पुरवठ्याचा मोठा प्रश्न, मराठी विरुद्ध हिंदी वाद, महायुती सरकारमधील मतभेद, पक्षांतराच्या चर्चा, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उभारलेलं आंदोलन, त्याला आलेलं यश आणि यावर विरोधात भूमिका घेणारे ओबीसी नेते, या सर्व घडामोडी राज्याच्या आगामी निवडणुकांवर थेट परिणाम करणार आहेत, ज्यामुळे गावातील आणि शहरातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलू शकतात. नमस्कार मंडळी, मी अर्जुन आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच महापालिका, नगर परिषद, नगरपंचायत आणि पंचायत समिती निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं आहे. शेतकरी प्रश्न, आरक्षण, सामाजिक वाद, प्रभाग रचना आणि सरकारमधील अंतर्गत मतभेद हे मुद्दे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या दिशा ठरवताना दिसत आहेत. राज्य निवडणूक आयोगाने नव्या आरक्षण प्रक्रियेनुसार महिलांसह अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि सर्वसाधारण घटकांसाठी आरक्षण निश्चित केलं आहे. काही ठिकाणी प्रभाग रचनेतील बदलांमुळे आरक्षणाचे फेरवाटप झाले असून काही विद्यमान नगरसेवकांचे मतदारसंघ नव्या मर्यादांमध्ये गेले आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर नव्या समीकरणांची निर्मिती होत असून पक्षनिहाय आघाड्या पुन्हा मांडल्या जात आहेत. या आरक्षणातील बदलांचा थेट परिणाम आगामी निवडणुकांच्या उमेदवार यादीवर होणार आहे. अलीकडच्या काळात झालेल्या मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालं आहे. केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात मदत पुरवठ्याच्या प्रक्रियेत झालेल्या विलंबावरून तीव्र टीका होत आहे. केंद्राकडून मदतीचं आश्वासन दिलं गेलं असलं तरी राज्य सरकारकडून औपचारिक अहवाल सादर करण्यास उशीर झाल्याचा आरोप विरोधक करत आहेत. सरकारने काही प्राथमिक पॅकेज जाहीर केले आहेत, जसे रोख रक्कम मदत, अन्नधान्य पुरवठा, कर्ज पुनर्रचना आणि कर सवलती. पण लोकांचा प्रश्न अजूनही तोच आहे, प्रत्यक्ष मदत जमिनीवर केव्हा पोहोचणार? शेतकऱ्यांमधील ही नाराजी स्थानिक निवडणुकांमध्ये जनमतावर मोठा प्रभाव टाकू शकते. महिलांना आर्थिक स्वावलंबन देण्यासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना काही काळ डगमगली होती. मात्र सरकारने नियमांमध्ये काही बदल करून ती पुन्हा पूर्ववत केली आणि नव्या अटींनुसार अर्जदार महिलांच्या वयोमर्यादेत, उत्पन्न निकषात आणि पडताळणी प्रक्रियेत सुधारणा करण्यात आल्या. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं की चुकीची माहिती देऊन लाभ घेणाऱ्यांवरती कठोर कारवाई होईल. या निर्णयामुळे पात्र महिलांसाठी योजनेचा मार्ग पुन्हा मोकळा झाला असला तरी अर्ज आणि पडताळणीतील विलंबामुळे काही ठिकाणी गैरसोयी निर्माण झाल्या आहेत. राज्यभर या योजनेबद्दल संमिश्र प्रतिक्रिया, काही ठिकाणी समाधान तर काही ठिकाणी नाराजी व्यक्त केली जात आहे. मनोज जरांगे यांनी गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभर आंदोलन सुरू ठेवलं. त्यांच्या सातत्यपूर्ण लढ्यामुळे अखेर सरकारला महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागले. नव्या शासन निर्णयानुसार काही मराठा कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत, ज्यामुळे त्या कुटुंबांना ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. मात्र हा निर्णय सर्व मराठ्यांसाठी लागू नाही. फक्त ज्यांच्या जुन्या सरकारी नोंदींवर, जमिनी दस्तऐवजांवर किंवा काही कागदपत्रांवर कुणबी असा उल्लेख आहे त्यांनाच हा फायदा मिळणार आहे. या निर्णयामुळे मराठा समाजातील एका घटकाला दिलासा मिळाला असला तरी दुसऱ्या बाजूला ओबीसी नेत्यांकडून तीव्र विरोध सुरू आहे. छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांनी या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याची तयारी दाखवली आहे. त्यांचा आरोप आहे की या निर्णयामुळे ओबीसी समुदायाच्या हक्कांवर आघात होईल. दरम्यान मनोज जरांगे यांनी देखील सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे, जर वचन पाळलं नाही तर मराठा जनतेचा प्रचंड रोष सत्ताधाऱ्यांवर ओसांडून पडेल. राज्यात मराठी विरुद्ध हिंदी वादालाही उधाण आलं आहे. शाळांमध्ये हिंदी शिकवणं अनिवार्य करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतल्यावर पालक आणि शिक्षण संघटनांकडून तीव्र विरोध झाला. मराठी अस्मिता आणि भाषाभिमानाच्या भावनेतून अनेक आंदोलनं उभी राहिली. शेवटी सरकारला जनतेचा रोष पाहता हा निर्णय मागे घ्यावा लागला आणि पूर्ण विचार समिती स्थापन करण्यात आली. या घडामोडींमुळे मराठी ओळख हा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय केंद्रस्थानी आला आहे. विशेष म्हणजे मुंबईसारख्या बहुभाषिक शहरात हा विषय अतिशय संवेदनशील ठरू शकतो. जर या मुद्द्यांवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महापालिकेतील राजकीय संतुलन पूर्णपणे बदलू शकतं. राज ठाकरे मराठी माणूस प्रथम या भूमिकेवर ठाम आहेत, तर उद्धव ठाकरे सत्तेविरोधात प्रखर प्रचार करत आहेत. त्यांची एकत्रित भूमिका महायुतीसाठी मोठं आव्हान ठरू शकते. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारमधील नाराजी आणि पक्षांतराची शक्यता वाढताना दिसत आहे. काही मंत्री आणि आमदार निधी वाटप, मंत्रिपदातील असमतोल आणि प्रादेशिक मतभेदांमुळे असमाधानी आहेत. काही ठिकाणी बंडखोरीची चिन्हही दिसत आहेत. जर हा असंतोष वाढत गेला तर त्याचा थेट फटका सत्ताधारी पक्षाला बसेल. विरोधक मात्र हीच संधी साधून सत्तेविरोधी लाट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच पाहता महाराष्ट्राचं राजकीय चित्र आज अत्यंत गुंतागुंतीचं झालं आहे. प्रभाग रचना, आरक्षण, पूरस्थिती, महिला कल्याण योजना, भाषावाद आणि सत्तेतील मतभेद या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर होणार हे निश्चित आहे. येणाऱ्या काही महिन्यात या घडामोडींचा वेग वाढेल आणि कोणता पक्ष परिस्थितीचा योग्य फायदा घेतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.